सोशल मीडियाच्या जगतातील गाजलेलं नाव आता राष्ट्रविरोधी कारवाईमुळे पुन्हा चर्चेत आलंय. युट्यूबर jyoti malhotra पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ISIसाठी हेरगिरी केल्याचं गंभीर आरोप तिच्यावर आहे. तिच्यावर 2500 पानी आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. आज आपण पाहणार आहोत 2500 पानी आरोपपत्र, हेरगिरी आणि देशद्रोहाच्या संशयात अडकलेल्या युट्यूबरची कहाणी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हीच आहे ती jyoti malhotra. Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर ती चर्चेत आली. हरियाणाच्या हिसार शहरातून मे 2025 मध्ये अटक करण्यात आली. युट्यूबर jyoti malhotra हिच्या विरुद्ध SITनं गेल्या 14 ऑगस्टला कोर्टात 2500 पानांचे जाडजूड आरोपपत्र सादर केलं. यातील सर्वात धक्कादायक दावा म्हणजे ज्योती पाकिस्तानच्या ISI संस्थेशी संलग्न असलेल्या एजंटशी वर्षानुवर्षे संपर्कात होती हा आहे. पाकिस्तानी हाय कमिशनमधील एहसास उर रहीम तसंच हसन अली, शाकीर आणि नासिर ढिल्लो नावाच्या व्यक्तींशी तिची गुप्त चर्चा सुरू होती, असंही आरोपपत्रात नोंदवलंय. ज्योती ही ISIसाठी टूलकिट म्हणजेच भारतातील संवेदनशील माहिती गोळा करणारं हत्यार होतं, असं पोलिसांचा आरोप आहे. पुराव्यांच्या बाबतीत SIनं ज्योती विरोधात काही गंभीर तपशील सादर केलेत. 2024 मध्ये ज्योतीनं पाकिस्तान, चीन आणि नेपाळचे दौरे केले होते. हे दौरे तिने गुप्त माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी केल्याचा पोलिसांचा दावा आहे. याहून अधिक धक्कादायक म्हणजे तिच्या जप्त केलेल्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून डिलीट केलेल्या महत्त्वाच्या फाईल्स आणि चॅट्स पुन्हा मिळवण्यात SITला यश आलंय. त्यामुळे तिने केलेल्या हेरगिरीचे पुरावे मिळाल्याचंही सांगितलं जात आहे. तसंच तिची कमाई आणि खर्च यातील मोठा फरक ही बाब संशय निर्माण करणारी आहे. एका सामान्य सुताराची मुलगी अचानक महागड्या परदेशी वाऱ्या कशी करू लागली यावर पोलिसांनी शंका उपस्थित केली आहे. हे आरोपपत्र दाखल करण्यामागे एक महत्त्वाची कायदेशीर गरज होती. गुन्ह्याच्या गंभीरतेचा विचार करता ज्योतीला जामीन मिळू नये म्हणून 90 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करणं गरजेचं होतं, अन्यथा तिला जामीन मिळणं शक्य होतं. आरोपपत्र दाखल झालं तरी SITकडून ज्योतीची चौकशी अद्यापही सुरूच आहे आणि भविष्यात पूरक आरोपपत्र दाखल केलं जाऊ शकतं असं म्हटलंय. आरोपपत्राची प्रत अद्याप मिळालेली नाही आणि ती मिळाल्यानंतरच ते त्यातील पुराव्यांचं परीक्षण करतील असं ज्योतीच्या वकिलांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर पोलिसांनी ज्योतीचे ISIशी संबंध असल्याचे कोणतेही ठोस पुरावे अद्याप सादर केले नाहीत असंही त्यांनी म्हटलंय. ही घटना केवळ एका व्यक्तीच्या गुन्हेगारीपेक्षा खूप धक्कादायक आहे. सोशल मीडियाच्या प्रभावाचा वापर राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका निर्माण करण्याची शक्यता यामुळे उघडकीस आली आहे. एक युट्यूबर म्हणून ज्योतीला मिळालेला प्रवेश आणि विश्वास याचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला गेला असल्याचं आरोप आहेत. हे प्रकरण डिजिटल युगातील गुप्तहेरगिरीचे नवे तंत्रज्ञान आणि सामाजिक पातळीवरचे संवेदनशील धोके उघड करणार आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये जागरूकता वाढणं आणि सोशल मीडियावर शंकास्पद कृतींकडे लक्ष देणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही केवळ एका यूट्यूबरची कहाणी नाही, हा एक धक्कादायक प्रश्न आहे जो आपल्या डिजिटल समाजाच्या मुळाशी आहे. सोशल मीडियाचं सामर्थ्य आणि त्याचा दुरुपयोग कसा करायचा याचं ज्योती मल्होत्रा एक ज्वलंत उदाहरण आहे. ज्योती मल्होत्राचं पुढे काय होईल हे कोर्ट ठरवेल, मात्र आपण वापर करत असलेल्या सोशल मीडियाचा शत्रू राष्ट्र फायदा घेणार नाही याची काळजीही घेतली पाहिजे. शेवटी हे स्पष्ट आहे की लाईक्स, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स या डिजिटल करन्सीपेक्षा राष्ट्रप्रेम ही जास्त मौल्यवान करन्सी आहे. ज्योती मल्होत्रा प्रकरणातून त्याचा धडा घेणं आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.